आता बातमी मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगेंची आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी पुन्हा आता उपोषणाचं हत्यार उपसलंय. 20 जुलैपासून मनोज जरांगे अंतरवाली सराटीत पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. तर 20 जुलैलाच बैठक घेऊ आणि पुढील दिशा ठरवू असंही जरांगेंनी स्पष्ट केलंय. शिवाय यावेळी त्यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळांना लक्ष्य केल्याचं पाहायला मिळालं. भुजबळ आपल्याला गावठी म्हणाले, मात्र गावठी माणसानंच आरक्षण मिळवून दिलं असा टोला त्यांनी भुजबळांना लगावला.
जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. 20 तारखेला बैठक नाही हा महाराष्ट्राची. 20 तारखेला आमरण उपोषण सुरू करणार, पण त्या दिवशी आपण पुढची तारीख ठरवणार. या तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी यासाठी यायचं की 288 उभा करायचे का पाडायचे, आणि दुसरं मुंबईला कोणत्या तारखेला जायचं. मला म्हणताय मी चौथी नापाशी, काही नाव ठेवलेत मला, चौथी नापाशी, याला अक्कलच नाही, घटनेचा अभ्यास नाही, कायद्याचा अभ्यास नाही, काय ह्याचाच नाही, हे गावठी आहे काही आहे. मी गावठी आहे, अडाणी असून तुला काय करायचं? मी एकदम केलेली केशी, पण मराठ्याला तो आज छाताडावर बसून आरक्षण दिलं का नाही?